सोलगव्हाण, जिल्हा जालना येथील ओम शिव सूर्यकांत ईश्वर महादेव मंदिरात मठाधिपती परमपूजनीय सद्गुरू सूर्यकांत ईश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध प्रजातीच्या वृक्षांची लागवड करण्यात आली. घोडेगाव येथील पवन पाटील सेवाभावी संस्थेच्या वतीनं विविध जातीच्या 500 वृक्षांची लागवड करण्यात आली. सदरील वृक्षाच्या संगोपन देखील करण्याचा संकल्प संस्थेने केला आहे, असे संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मण मोहिते यांनी सांगितले. यावेळी मंदिर परिसरात झालेल्या वृक्षारोपण कार्यक्रम प्रसंगी यशदाचे प्रवीण प्रशिक्षक विष्णू पिवळ, संगपाल वाहुळकर, गजानन गाडे, गजानन उदावंत यांच्यासह भक्तमंडळी उपस्थित होती.
पुन्हा पुनरित ज्या ठिकाणी उर्वरित जागा आहे त्या ठिकाणी झाडं लावण्याचा कार्यक्रम सतत गेल्या 20 वर्षापासून संस्था करत आहे. आणि मी हे काम का करतो की या ठिकाणी असलेले सूर्यकांतेश्वर बाबाजी जे अतिशय निस्वार्थी बाबा असल्यामुळं ते संस्थान अगदी महाराष्ट्रात नावालौकिक झालेलं आहे. कारण अशा बाबाजीला माझ्या मते मी विदेही संत म्हणतो, कारण यांनी या संस्थानला आल्यापासून गेल्या तब्बल 30 वर्षापासून, 40 वर्षापासून घराकडे डोकून पाहिलेलं नाही आहे. म्हणून मलाही वाटलं की माझी संस्था या बाबाजीच्या या संस्थांमध्ये काम केलं पाहिजे. कारण तुकाराम महाराज म्हणले, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविती. कारण तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगातून सबंध देशातल्या जनतेला संदेश दिला की हे झाडं आमचे खरे सोयरे आहेत. आणि मग तुकाराम महाराजाला विचारलं की बा, हे बाजूचे लोक तुमचे कोण आहेत? बाजूला 10-5 लोक बसलेले होते. ते म्हणले, सोयरे धारे संपत्तीचे लोक, निर्वाणीचा एक पांडुरंग. सोयरेधारे कवा आहेत आपले, की आपल्याकडे पैसा असेल तर सोयरेधारे आपले आहेत. परंतु तुकाराम महाराजांनी या झाडाला सोयरे समजून आणि सोयरे समजून एक अभंगातून त्यांच्या सगळ्या सबंध देशाला संदेश दिला की झाडं लावल्याशिवाय या देशाला, या जनतेला पर्याय नाही, कारण वृक्षाशिवाय आपण जगू शकत नाही. कारण
तुमचं नाव सांगा.
मी पवन पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा अध्यक्ष लक्ष्मण सखाराम मोहिते, राहणार घोडेगाव, तालुका जिल्हा जालना.